वर्षामागून वर्ष गेली, संसाराचा सराव झाला. नवा कोरा कडक पोत हळूहळू मऊ पडल्याला. पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले. आहे उपणी मरण आले, आजीचे माझ्या सोने झाले. ही अतिशय सुंदर कविता आहे कवयित्री शांता शेळके यांची. इतक्या सुंदर कवितेतून त्यांनी त्यांच्या आजीचं आयुष्य मांडलंय, पण त्यासोबतच पैठणीचे एक महत्व किंवा पैठणी साडी किती पूर्वापारपासून वापरली जाते किंवा पैठणी साडीच्या सोबत त्यांनी आजीच्या आयुष्याला जोडून त्या साडीला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवले. अख्खी कविताच ना कितीदाही वाचा, कितीदाही ऐका, वेगवेगळे त्याचे पैलू उलगडतच जातात. पैठणी साडीचंही तसंच आहे. कितीही या साड्या बघा, कितीही या साड्या घ्या, शेवटी असं होतं की अरे ह्यापेक्षा ती सुंदर आहे, ती पण घ्यावी, अरे नाही ही जास्त सुंदर आहे, ही पण घ्यावी. पैठणी साडी आहेच अशी. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे 2000 वर्षांची परंपरा लाभलेली अतिशय सुंदर अशी महाराष्ट्राची शान असणारी पैठणी साडी, पैठणी साडीबद्दलची माहिती. Hey all, welcome back to the Pink Affair. मी प्रिया आणि मी आठवड्याच्या दर बुधवारी आणि शनिवारी तुमच्यासाठी घेऊन येते फॅशन, DIY, personal care असे भरपूर सारे व्हिडिओज. चॅनलला जर तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल, पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. आपण वेगवेगळ्या साड्यांचे 2000च्या आतल्या सिल्क साड्यांचे वगैरे खूप सारे व्हिडिओज केले, पण त्यासोबतच मला काही मैत्रिणींनी विचारलं की अरे आम्ही फिरायला वगैरे तर जातो, पण लवकर हे लक्षात येत नाही की आता आम्ही ज्या स्टेटमध्ये फिरायला गेलो, समजा गुजरातकडे गेलो किंवा कोणी राजस्थानला गेलं किंवा कोणी केरळ साईडला गेलं असेल, त्यावेळी असं होतं की इथे काय फेमस आहे किंवा इथे साड्यांचे कोणते टाईप फेमस आहेत की जे आपण घेऊ शकू, किंवा येताना काय आणलं गावावरून किंवा काय खरेदी केली ह्याच्यासाठी एक सुंदर साडी आपल्याकडे असेल. त्यासाठीच आजचा हा खास व्हिडिओ आपण सध्या सुरू करणार आहे एक मस्त अशी सिरीज ज्यामध्ये आपण बघणार आहे भारतातल्या सगळ्या साड्यांचा मॅप म्हणा किंवा भारतातल्या प्रत्येक स्टेट वाईज कोणत्या स्टेटची साडी कोणती फेमस आहे किंवा कोणत्या स्टेटमध्ये गेल्यानंतर तुम्ही कशा प्रकारच्या साडीमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. आणि मग हा मॅप स्टार्ट करायचा तर अर्थातच सुरुवात महाराष्ट्रापासूनच झाली पाहिजे. आणि महाराष्ट्राची शान म्हणजे 2000 वर्षांची अतिशय सुंदर परंपरा लाभलेली आपल्या सगळ्यांची लाडकी, आपल्या आदेश भाऊजींनी होम मिनिस्टर मध्ये अतिशय फेमस करून टाकलेली आणि प्रत्येकीचं स्वप्न असलेली म्हणजे पैठणी. येस, आपली सगळ्यात पहिली साडी आहे पैठणी, ज्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेणार. पटकन सुरुवात करूया. आताचं आपलं पैठण म्हणजेच पूर्वीचं प्रतिष्ठान हे काही काळापूर्वी किंवा काही वर्षांपूर्वी जेव्हा सातवाहन राजवंशाच्या काळात राजधानीचं शहर होतं तेव्हा ही पैठणी उदयाला आली. उदयाला आली म्हणा किंवा तेव्हा ही पैठणी सुरुवात झाली, पैठणी बनवायला सुरुवात झाली किंवा तेव्हापासून पैठणीचा इतिहास आहे.
त्या काळात हातमागावर ह्या सगळ्या साड्या बनवल्या जायच्या. आता भलेही मशीन आल्या असतील, सगळं झालं असेल, काम अगदी सोपं झालं असेल, अगदी तुम्हाला गेलं की कोणत्याही शॉपमध्ये हवी तशी पैठणी मिळत असेल, पण खरं सांगायचं तर पूर्वी एक पैठणी बनवायची म्हणजे किमान 8 ते 9 महिने तरी अगदी सहज लागायचे. हे सगळं काम, हे सगळं रेशीम तयार करणं, त्याच्यानंतर ते धागे विणणं, पैठणीच्या पदरावरती किंवा त्याच्या काठांवरती काम करणं, हे सगळं व्हायला अगदी सहजी एक वर्ष तरी लागून जायचं आणि मग ती पैठणी तयार व्हायची. भारतातल्या सगळ्यात महाग आणि सगळ्यात सुंदर साड्यांमध्ये, सगळ्यात वैभवशाली गौरवशाली साड्यांमध्ये पैठणीचा क्रमांक अगदी वरचा लागतो. पैठणी बनवायला आता भले कमी वेळ लागत असेल, पण हातमागावर बनवलेली पैठणी अतिशय सगळ्यांच्या आवडीची पण असते. सोबतच ती इतकी सुंदर आणि इतकी तलम तयार होते की त्या पैठणीवरून नजर हटत नाही. आता पैठणीचे वेगवेगळे प्रकार बाजारात मिळतात. सेमी पैठणी असेल, कडियाल असेल, मुनिया पैठणी असेल किंवा आपली साधी सिंपल सिल्कची असेल, कॉटन पैठणी असेल. पण पूर्वीच्या काळी फक्त सिल्कची म्हणजे फक्त रेशीमची पैठणी केली जायची आणि पैठणीवर चक्क हिरे, मोती किंवा सोनं जरी केलं जायचं. पैठणीचे काठ किंवा त्याच्यावर जे विणकाम केलेलं असेल ते सोन्याचं असायचं किंवा कित्येक पैठणींच्या काठामध्ये चांदी निघायची. तुम्ही जर खूप पूर्वीच्या जर तुमच्याकडे कुणाच्या साड्या असतील, आजीच्या, पणजीच्या वगैरे, त्यांच्याकडे जर अशा पैठणी वगैरे महागड्या साड्या असतील, भारीच्या साड्या असतील, तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की त्याच्या पदरांवरती किंवा त्याच्या काठांवरती जे जरीकाम केलं जायचं ते चक्क सोन्याचं किंवा चांदीचं असायचं. ती म्हणजे तेव्हाची अगदी प्रतिष्ठेची गोष्ट असायची आणि खूप जास्त जे खूप प्रचंड श्रीमंत जो वर्ग होता त्यांच्याकडेच ही पैठणी असायची. असं म्हणायचे की पूर्वीच्या काळी राण्या वगैरे ज्या असायच्या त्याच फक्त या पैठणी घ्यायच्या किंवा त्यांच्या जे हाताखाली काम करणारा वर्ग असेल त्यांना पैठणी घेण्याची चक्क अनुमतीच नव्हती. पैठणी म्हणजे शान असं एक समीकरण होतं. आता पैठणी अगदी कुठेही मिळते, कोणीही घेतं. लग्नाकार्यात वगैरे नववधूची तर पहिली पसंती असती, एक तरी पैठणी असायलाच हवी. किंवा ज्या शकुनाच्या 5 साड्या घेतो आपण त्याच्यामध्ये एक पैठणी साडी हमखास घेतली जाते. फक्त नवरीच नाही, आता नवरीची आई असेल, कलवरी असेल किंवा लग्न कार्यात देण्या घेण्याच्या साड्या असतील, याच्यासाठी आपण पैठणीला, सेमी पैठणीला, कडियाल पैठणीला, मुनिया पैठणीला किंवा कॉटन पैठणीला पहिली पसंत करतो. त्यासोबतच सेमी पैठणी वगैरे असतील त्या पण आपल्या सगळ्यांसाठी एक थोड्याशा बजेट फ्रेंडली आणि आवडीच्या साड्या असतात. मग ही पैठणी असते कशी किंवा पैठणीची स्पेशालिटी काय? तर पैठणीची सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे तिचे जे काठ असतात त्याच्यावरची जी डिझाईन असते, ऑलमोस्ट ती डिझाईन म्हणजे एक जे स्क्वेअर्स केलेले असतात ना, चौकोन चौकोन, तशी असते. तिच्या काठांवर फार जास्त काही वर्क किंवा फार जास्त खडे वगैरे असं काहीही नसतं. आता बऱ्यापैकी तशा पण पैठण्या आलेल्या आहेत, डिझायनर पैठणी सुद्धा बाजारात आहे, अगदी पैठणीवर वेगवेगळं वर्क सुद्धा केलेलं असतं. पण जी ऍक्च्युअल पूर्वापारपासून अशी परंपरागत पैठणी आहे तिचे काठ म्हणजे चक्क अशी स्क्वेअर्स केलेली बॉर्डर असते, ते अतिशय सुंदर दिसतात. आणि पैठणी ओळखण्यासाठी ही पण एक महत्वाची गोष्ट म्हणजे बॉर्डरवरून कळतं की ही साडी पैठणी आहे का कोणती साडी आहे.
त्यानंतरची गोष्ट म्हणजे पैठणीवर असतात त्या बुट्ट्या. पैठणीवर खूप जास्त असं कचकच भरून डिझाईन केलं असं अजिबात नसतं. मध्ये मध्ये त्याच्यामध्ये मोराच्या आकाराच्या असतील किंवा बांगडी आकाराच्या असतील, गोल आकाराच्या अशा असतील, अशा जरीच्या बुट्ट्या केलेल्या असतात. पैठणीचं मुख्य आकर्षण असतो तो म्हणजे याचा अतिशय सुंदर पदर. पदरावर मोस्टली बांगडी मोर म्हणजे आपली जी बांगडीचा आकार जो असतो गोल आकार, त्या आकारामध्ये विणलेले मोर असतात किंवा त्याच्यावर पोपट किंवा राघू मैना याची जोडी असते. बरेचदा त्याच्यावर आता पैठण, अजिंठा वेरूळ हे सगळं जवळ असल्यामुळं आणि अजिंठा वेरूळ हे अतिशय प्रसिद्ध क्षेत्र असल्यामुळं त्याच्यावर बऱ्यापैकी अजिंठाच्या इथल्या लेण्या किंवा त्याचे काही डिझाईन्स पण बऱ्यापैकी पैठणीवर आढळतात. सोबतच पैठणीवरती कमळ किंवा इतर जे निसर्गात आढळणाऱ्या गोष्टी आहेत, जे फुलं पानं आहेत याची पण बऱ्यापैकी डिझाईन केली जाते. सध्या पैठणीवरती आपण वर्क केलेलं पण बघतो किंवा पैठणीच्या पदरावरती त्याच्या पारंपरिक डिझाईन सोबतच त्याच्यावरच आणखीन विणून किंवा त्याच्यावरतीच आणखीन काही नक्षीकाम केलेलं असतं वेगळं किंवा त्याच्यावरती खडे मोती वगैरे असं पण लावलेलं असतं. पण एक जर परंपरागत पैठणी घेतली तुम्ही तर त्याचा पदर अतिशय ब्राईट, सुंदर आणि त्यासोबतच एक जी ठराविक जी त्याची नक्षी आहे जी पुढून मागून बघितली पदरावरती तरी सेम दिसते अशी नक्षी केलेली असते. पैठणीमध्येच प्रसिद्ध असणारी म्हणजे मुनिया पैठणी. मुनिया म्हणजे काय तर पोपट. पोपट किंवा तोता मैना यांची जे पैठणीवरती आकृती केली जाते किंवा त्यांचे जे चित्र, त्याचं जे जरी काम केलं जातं त्या आकाराचं, त्याला म्हणतात मुनिया पैठणी. याच्यामध्ये जे पोपट वगैरे शक्यतो जे केले जातात ना, त्यांचे जे जरीकाम केलं जातं पदरावरती ते ऑलमोस्ट हिरव्या रंगाचे असतात. सुंदर अशी तोता मैनाची जोडी असते, त्याच्यासोबत छान अशी पानं फुलं असतात. ही पैठणी अतिशय सुंदर दिसते. त्यासोबतच जी कढियाल पैठणी असते, आता कढियाल म्हणजे काय तर एकमेकांमध्ये घट्ट विणलेले धागे किंवा विणकाम करणे किंवा एकमेकांमध्ये धागे विणणे. कढियाल पैठणी कशी असते तर त्याचे जे काठ आहेत किंवा त्याची जी बॉर्डर आहे त्यांचे धागे एकमेकांमध्ये विणून त्यांचा काठ एका सेम धाग्यांचा असतो, पण मध्ये जे बुट्टी वगैरे जी विणलेली असते त्यांचा रंग आणि त्यांचा आकार किंवा त्यांची रचना वेगळी असते. त्यासोबतच चंद्रकोर पैठणी सुद्धा सध्या अतिशय घेतली जाते किंवा एक जी खूप रेअर तयार होणारी आणि खूप जास्त महाग असणारी म्हणजे काळी चंद्रकला पैठणी. त्यासोबतच काळ्या चंद्रकला सोबतच आणखीन एक पैठणी जी प्रत्येकीला वाटतं की एक तरी घेऊन ठेवावी किंवा ही सगळ्यात जास्त सुंदर दिसणारे अशी म्हणजे शिरोधार पैठणी. शिरोधार म्हणजे काय तर दुधासारख्या शुभ्र पांढऱ्या रंगाची आणि सुंदर असे जर्द लाल काठ असणारी आणि सुंदर असा लाल पदर असणारी, अशी बघताच की असं डोळ्यांना समाधान वाटावं किंवा बघताच की प्रत्येक स्त्रीने म्हणावं की मला एक तरी अशी पैठणी घ्या ना, अशी म्हणजे शिरोधार पैठणी. या प्रकारची पैठणी अजून घेतली नसेल तर ही पण तुम्ही नक्की ट्राय करू शकता बरं का. पूर्वी पैठणीमध्ये फक्त मोरपंखी रंगाच्या पैठणी मिळायच्या. त्यांची खासियतच असायची की सुंदर अशी मोरपंखी रंगाची पैठणी किंवा त्या याच्यामध्ये पण आहे ना आपलं गाणं आहे, पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, आई मला नेसव शालू नवा. हा जो शालू होता किंवा हे जे महावस्त्र होतं ते सुंदर अशा मोरपंखी रंगाचं असायचं, सुंदर सिल्कने विणलेलं, हातमागावरती तयार केलेलं आणि त्याच्यामुळं प्रचंड महाग असणार असायचं. पैठणीमध्ये सध्या धूपछाव प्रकारच्या पण मिळतात, म्हणजे याचे जे उभे धागे आणि आडवे धागे असतात ते दोन वेगवेगळ्या रंगामध्ये विणले जातात, त्याच्यामुळे याला थोडंसं शेडिंग वेगळं येतं किंवा आपण जे म्हणतो ना फिरता कलर आहे ह्या पैठणीचा, एकाच वेळी थोडीशी निळसर दिसते किंवा मोरपंखी दिसते किंवा एकाच वेळी थोडीशी लालसर झाक असते, त्यासोबतच केशरी पण दिसते. हे जे धूपछाव केलं जातं ते करण्यासाठी पण प्रचंड वेळ लागतो. सो पैठणी ओळखायची कशी किंवा पैठणीची काळजी घ्यायची कशी, आपण पैठणीचा इतिहास तर जाणून घेतला किंवा त्याचे टाईप पण बघितले, पण कळणार कसं की पैठणी अस्सल आहे का किंवा हातमागावर केलेली आहे का? तर पैठणीची जर दोन्ही बाजूनी एकसारखी असते, ती कधीही काळी पडत नाही, त्यासोबतच ती अतिशय लाईट वेट असते, हातात घेतल्या घेतल्या त्याचा जो फील आहे तो अतिशय सुंदर असतो. सोबतच पदरावरची जी डिझाईन आहे ती दोन्ही बाजूनी एकसारखी असते. मशीनवरची जर तुम्ही पैठणी बघितली तर मशीनवरती केलेल्या पैठणीचे किंवा त्याचे जे पदरावरचे डिझाईन्स आहेत त्याचे पाठीमागून दोरे तसेच थोडेसे उघडे राहिलेले असतात किंवा तो इतका पदर प्रॉपरली किंवा ते जे विणकाम आहे ते इतकं प्रॉपर नसतं. हातावरती जेव्हा ही पैठणी विणली जाते किंवा हातावरती जेव्हा त्याचा पदर बनवला जातो तेव्हा जे पाठीमागे आलेले धागे आहेत ते पण व्यवस्थित बंद केलेले असतात. हे पण तुम्ही एक चेक करू शकता. सोबतच त्याचे काठ चेक करू शकता तुम्ही. काठांवरती जे आडवे आणि उभे असे धागे मिक्स करून जे चौकोनी डिझाईन केलेलं आहे ती पण त्याची एक ओळख आहे. सो या गोष्टी यूज करून तुम्ही पैठणी अस्सल आहे का हे पण पाहू शकता. सोबतच हा व्हिडिओ बघून प्रत्येकीला एकतरी पैठणी घ्यावी ही इच्छा नक्कीच होणार आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा, माहिती आवडली का हे पण कमेंट करून सांगा. अशाच आपण आणखीन प्रत्येक स्टेटच्या साड्या बघणार आहे, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करा, नाहीतर खूप चांगले इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमचे मिस होणार आहे. सोबतच आणखीन छान छान व्हिडिओच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या पण तुम्ही चेक करू शकता. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आणि आपल्या पुढच्या साडीसोबत. Thank you.